Nagpur जिल्ह्यामध्ये आणि त्यातल्या त्यात माझ्या मतदारसंघामध्ये काल सोलर इंडस्ट्री जी आहे त्या सोलर इंडस्ट्रीमध्ये एक्सप्लोजन होऊन नऊ नऊ अतिशय दुर्दैवी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेत. फार मोठं एक्सप्लोजन त्या ठिकाणी झालं आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात तीन चार हजार आमच्या भागातले मजदूर त्या निमित्त आहे, कामगार त्या ठिकाणी आहे आणि एक प्रकारचं भीतीचं वातावरण त्या निमित्तानं त्या ठिकाणी आहे. काल ही दुर्दैवी घटना झाली. आज अशी परिस्थिती आहे की त्यांची बॉडी सुद्धा मिळू शकत नाही, लहान लहान तुकडे त्या निमित्तानं झालेले आहेत. आणि त्या तिथल्या मजुरांशी मी जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं त्यांची पिळवणूक मॅनेजमेंटकडनं केली जाते, रविवार असताना सुद्धा घरी जाऊन त्यांना जबरदस्तीने कामाला लावण्यात येतं आणि कामाला आले नाही रविवार तर त्यांना नोकरीतून काढण्यात येतं. अशा पद्धतीने त्यांची पिळवणूक चालू आहे. याकडे सरकारने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या पद्धतीनं हे नऊ जे आमच्या मतदारसंघातील लोक मृत्युमुखी पडलेत त्यांना राज्य शासनाने जे पाच लाख रुपये जाहीर केलेले आहे, पण त्या कंपनीने पन्नास लाख रुपये प्रति व्यक्ती त्या सोलर कंपनीने जाहीर करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक एकाला नोकरी सुद्धा या कंपनीने दिली पाहिजे. आज आज हा प्रश्न मी विधानसभेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या मतदारसंघातील सुद्धा हा प्रश्न असून सुद्धा मला विधानसभेमध्ये बोलू दिलं नाही. याच्यामुळे आम्ही सर्वांनी सभात्याग त्यांनी आज सभात्याग त्या निमित्तानं या विषयावर आम्ही केलेला आहे. ही घटना तुम्ही सांगितलं, या वर्षातली ही तिसरी घटना आहे. आता दोन महिन्यापूर्वी एक इसम तशाच मृत्युमुखी पडला, त्याच्या पहिले सुद्धा अशा घटना झाल्या. वारंवार अशा ज्या घटना घडतात त्याच्यावर सोलर कंपनीने सुद्धा व्यवस्थित कशा पद्धतीने अशा पद्धतीच्या घटना घडू नये यासाठी काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी राज्य शासनाने त्यांच्यावर काहीतरी नियम लागू केले पाहिजे. एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंट आहेत राज्य शासन केंद्र शासनाचं, त्यांनी त्यांना नियमावली करून दिली पाहिजे की या या पद्धतीने तुम्ही ह्या सर्व गोष्टी हाताळल्या पाहिजे, जेणेकरून पुढील काळामध्ये अशा घटना होऊ नये आणि दुर्दैवी लोक मृत्युमुखीमध्ये पडू नये या दृष्टीनं कंपनीने सुद्धा पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. आता एक्सपर्ट्स त्या एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंटचे आलेले आहेत, ते संपूर्ण पाहणी करतील आणि आपला रिपोर्ट देतील. पण सोलर कंपनीमध्ये काम करणारे जे कामगार आहेत ते कामगार सोलर कंपनीच्या मॅनेजमेंटवर मॅनेजमेंटवर अतिशय नाराज आहे. त्यांची पिळवणूक त्या सोलर कंपनीमध्ये केली जाते अशी त्यांची तक्रार आहे. या बाबतीत मी काल अतिशय त्या ठिकाणी आक्रोश होता, त्या सर्व कामगारांना सांगितलं या हे संपूर्ण प्रकरण थोडं तीन चार चार पाच दिवस गेल्यानंतर मॅनेजमेंट आणि कामगार आणि जे जिल्हाधिकारी आहे, बाकी अधिकारी आहेत, त्यांच्याबरोबर आपली एक बैठक करून जे जे आपले प्रश्न आहेत ते प्रश्न मॅनेजमेंट समोर मांडण्यासाठी एक बैठक त्या निमित्तानं आयोजित करण्यात येईल, अशा पद्धतीचे सुद्धा मी काल आश्वासन कामगारांना दिलेलं आहे. त्या पद्धतीची बैठक लवकरात लवकर आयोजित करण्यात येईल.
गंगोत्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहे एन ए टी पी व महारेरा मान्यता प्राप्त मंजूर लेआउट रामनगर नावाने मौजा बेलगाव उमरेडमध्ये रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्लॉट उपलब्ध. Umred Nagpur highway touch layout. फक्त एकवीस हजार रुपये देऊन प्लॉट बुक करा व बारा महिन्याची दीर्घ मुदत घ्या. प्रत्येक प्लॉट बुकिंगवर पाच निश्चित उपहार, colour L E D T V, fridge, micro oven, washing machine आणि मिक्सर. आमची वैशिष्ट्ये: भव्य व आकर्षक प्रवेशद्वार, प्रशस्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स, स्ट्रीट लाईट, पक्क्या नाल्या, इलेक्ट्रिक डीपी, झाडांसह ट्री गार्ड, आकर्षक कंपाऊंड वॉल, बोरवेलची व्यवस्था, सुंदर बगीचा निर्मिती, कॉर्नर पूल, आणखी इतर सुविधाएं. बँक फायनान्सची सुविधा उपलब्ध. शंभर प्रतिशत सुरक्षित गुंतवणूक. सोनं घेण्यापेक्षा सोन्यासारखे प्लॉट खरेदी करा. संपर्क करा.